घरकुल योजनेच्या यादीत नाव नसेल तरीही मिळणार घरकुल. हे काम करण्याची शेवटची संधी, आत्ताच करा. ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबांना पक्के घरकुल मिळावे हे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2चे मुख्य उद्दिष्ट आहे. अनेक कुटुंब अजूनही कच्च्या घरात किंवा तात्पुरत्या निवाऱ्यात राहत आहेत. अशा गरजू कुटुंबांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ज्यांची नावे यापूर्वी घरकुल योजनेच्या यादीत नव्हती किंवा जे विविध कारणांमुळे अपात्र ठरले होते, अशा कुटुंबांसाठी शासनाने एक सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली आहे. सेल्फ सर्वे करण्याची अंतिम मुदत 31 जुलै 2025पर्यंत वाढविण्यात आली आहे. त्यामुळे जर तुमचे नाव यादीत नसेल तर ही तुमच्यासाठी शेवटची संधी आहे. आवास प्लस ॲपद्वारे करा तुमचा सेल्फ सर्वे. या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या लाभार्थ्यांनी आवास प्लस 2025 या ॲपच्या माध्यमातून आपला स्वतःचा सर्वे करून माहिती अपडेट करणे अत्यंत आवश्यक आहे. पूर्वी हा सेल्फ सर्वे करण्याची अंतिम तारीख 18 जून होती, पण आता शासनाने ही मुदत वाढवून 31 जुलै 2025पर्यंत केली आहे. या मुदतवाढीमुळे हजारो गरजू आणि पात्र कुटुंबांना पुन्हा एकदा घरकुलासाठी अर्ज करण्याची किंवा आपले नाव नोंदवण्याची संधी मिळाली आहे. घरकुल योजनेचे महत्त्व आणि पात्रता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त प्रयत्नाने ग्रामीण भागातील गरिबांना पक्की घरे उपलब्ध करून देण्यासाठी राबवली जाते. या योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील ज्या कुटुंबाकडे स्वतःचे पक्के घर नाही, त्यांना ते बांधण्यासाठी आर्थिक मदत देणे हा आहे. या योजनेचा लाभ कोणत्याही विशिष्ट जाती, धर्म किंवा श्रेणीपुरता मर्यादित नाही. सर्वसामान्य, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC आणि इतर मागास वर्गातील पात्र नागरिकांना या योजनेचा लाभ मिळतो. पात्रतेसाठी महत्त्वाचे मुद्दे. योजनेत सहभागी होण्यासाठी संबंधित कुटुंबांचे नाव सामाजिक आर्थिक सर्वेक्षण यादीत असणे अत्यावश्यक आहे. ज्या कुटुंबांना 2018मध्ये सिस्टीमने अपात्र ठरवले होते, त्यांना आता पुन्हा एकदा संधी देण्यात येत आहे. अशा फ्लॅग केलेल्या अर्जावर चेकरद्वारे 31 जुलै 2025पर्यंत पडताळणी केली जाईल. यामुळे मागास भागातील आणि खऱ्या गरजू कुटुंबांसाठी एक महत्त्वपूर्ण संधी ठरू शकते. नवीन यादी पाहण्यासाठी अधिकृत वेबसाईट PMAwasgraminlist.com.